सर्वात मोठं, सर्वात भव्य, सर्वात दिव्य आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातील पहिलं छत्रपती शिवाजी राजांचं शक्तीपीठ, शिवाजी राजांचं मंदिर निर्माण झालेलं आहे. आणि त्या निर्मितीच्या कार्याचा एक भाग म्हणून मला त्या ठिकाणी सेवा करायला मिळाली, हे मी माझं परमभाग्य समजतो. मंदिर अनेक लोक निर्माण करतात, त्याच्यात काही दुमत नाही, पण हे मंदिर नाही, हे शिवाजी राजांचं शक्तीपीठ आहे. तिथे केवळ मंदिर नाही तर संत वाङ्मयाचा अभ्यास करता येईल, संत साहित्याचा अभ्यास करता येईल, संत साहित्याचा प्रसार आणि प्रचार होईल. याच्याकरता त्या ठिकाणी आम्ही इतिहास संशोधन केंद्राची निर्मिती करणार आहोत. आणि ते इतिहास संशोधन केंद्र महाराष्ट्राचं हे संत साहित्य जगापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, गुजराती असेल, अनेक भाषेतून त्या ठिकाणी वक्ते निर्माण करण्याचं निर्मितीचं केंद्र आम्ही निर्माण करणार आहोत. त्या ठिकाणी गायक वादकांसाठी संगीत विद्यालय देखील आम्ही निर्मिती करणार आहोत. त्याचबरोबर आज आपण पाहतो आहोत बदलापूर सारख्या घटना आपल्या डोळ्यासमोर आहेत, आज दिल्ली सारख्या घटना आपल्या डोळ्यासमोर आहेत. आज आमची स्त्री सुरक्षित नाही, आज आमची युवा पिढी सुरक्षित नाही. त्याच्याकरता आपल्या तरुणांना अगदी तलवारबाजीपासून, लाठीकाठीपासून बंदूक चालवण्याचं प्रशिक्षण किंवा येणारी आपली बालकांची पिढी आहे त्या पिढीला घडवण्यासाठी तिथे एक गुरुकुलाची स्थापना असेल. ते गुरुकुल असं असेल की जिथे मुलगा हरिपाठही शिकेल आणि तोच मुलगा भविष्याच्या काळामध्ये स्पर्धा परीक्षा देऊ शकेल. एमपीएससी, युपीएससीचा तिथे आम्ही सेंटर निर्माण करणार आहोत, म्हणजे जेणेकरून मुलगा आध्यात्मिक शिक्षण घेता घेता आणि उद्याची शिक्षण व्यवस्था तो मूल्यांनी भरलेली करेल. त्याचबरोबर मंदिराच्या परिसरामध्ये आरोग्याची व्यवस्था असेल, मूल्यांची व्यवस्था असेल, असे अनेक प्रयोग त्या मंदिराच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. युट्यूबला सगळा महाराष्ट्र पाहू शकेल छत्रपती शिवाजी महाराज मंदिर भिवंडी. शहापूरला देखील एक वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाची आम्ही उभारणी केलेली आहे. आमचं स्वप्न आहे की प्रत्येक तालुक्यात, ठाणे जिल्ह्याच्या ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यात एक वारकरी गुरुकुल निर्माण झालेला असेल आणि त्या गुरुकुलातून हजारो तरुण आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून त्याचा शुभमुहूर्त अगदी चौदा मार्च ते सतरा मार्च या चार दिवसाच्या दरम्यान कार्यक्रम होणार आहे. पण कमीत कमी एक हजार मृदुंग लागतील आणि दहा हजार तरुणांचा त्या ठिकाणी हरिपाठ होईल असा आमचा संकल्प त्या ठिकाणी आहे. तुम्ही त्या संकल्पामध्ये सहभागी व्हा अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो.